नमस्कार, मी कोमल कुमारिया, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे काटोल तालुक्यातील ग्रामपंचायत पारडसिंगाविषयी. पारडसिंगा ग्रामपंचायत मध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य, गावाचा विकास का झालेला नाही यांची अनेक प्रश्न आहेत. या गावचे सरपंच व पदाधिकारी सुद्धा या बाबीवर लक्ष का देत नाही? आमसभा होतात, परंतु आजी माजी सरपंच समोर जनतेने उपस्थित केलेल्या समस्या मार्गी का लागत नाही? राजकीय लोकांच्या नाराजीमुळे तर पारडसिंगा गावाचा विकास रखडलेला तर नाही ना, की भ्रष्टाचाराची कीड लागलेल्या पदाधिकारीमुळे गावचा विकास झालेला तर नाही ना? अशी अनेक प्रश्न पारडसिंगा ग्रामपंचायत विषयी निर्माण होतात. पारडसिंगा गावामध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात पारडसिंगा गावाची ओळख माता अनुसया देवस्थानामुळे आहे. माता अनुसयाची कृपा असलेले गाव आणि माय माऊलीचे नाव जनसामान्य लोकांचा आणि भक्तांच्या ओठावर असते, ते म्हणजे पारडसिंगा गाव. पारडसिंगा ग्रामपंचायत तालुक्यातील अकरा सदस्य असलेली मोठी ग्रामपंचायत आहे. गावात शासकीय कार्यालय, पोस्ट ऑफिस, बँक व आरोग्य केंद्र सर्व शासकीय कार्यालय आहेत. काटोल शहरापासून सहा किमी अंतरावर पारडसिंगा ग्रामपंचायत असली तरी या ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावचा विकास झालेला नाही. विकास का झालेला नाही याची कारणे अनेक अस- असली तरी परंतु जनसामान्य जनतेच्या सुविधा सुद्धा देण्यात येत नाही. आरोग्यविषयक सोडा, पण गावात सांडपाण्याची व्यवस्था नीट नाही. गावामध्ये असलेल्या रोडचे काम करण्यात येत नाही. वारंवार त्या रोडची डागडुजी करण्यात येते, परंतु त्या रोडचे काम पूर्ण केव्हा होणार याच्या प्रतीक्षेत पारडसिंगावासी आहेत. गावात पिण्याची पाण्याची सुविधा नाही, मुबलक नाही. बाजार चौकात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या नाल्याची साफसफाई नसल्यामुळे सर्वत्र दूषित वातावरण निर्माण झाले आहे. परंतु या गावाचे सरपंच व पदाधिकारी सुद्धा या बाबीवर लक्ष देत नाही. अनेक सभा होतात, परंतु आजी माजी सरपंचासमोर जनतेने उपस्थित केलेली समस्या मार्गी लागत नाही. राजकीय लोकांच्या नाराजीमुळे पारडसिंगा गावाचा विकास रखडलेला आहे का, की भ्रष्टाचाराची कीड लागलेली पदाधिकारीमुळे गावचा विकास झालेला नाही, अशी अनेक प्रश्न पारडसिंगावासी विषयी निर्माण होतात. अनेक प्रश्न पारडसिंगा गावाविषयी निर्माण होतात. आज पारडसिंगा गावचा विकास तर सोडा, परंतु ग्रामवासियांना जीवन आवश्यक सुविधा सुद्धा पुरवण्यात येत नसल्याची ओरड ग्रामस्थ करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीने या गावचा आढावा घेतला असता गाव सुविधा नाही व सर्वत्र घाणीचे साम्राज्य व रोडवर वाहताना आढळून आले आहे. बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बातमीला शेअर करा.